मना गाव, मना देश, मना बाबाजी.
तपोवनात अवतरली देवभूमी. राष्ट्रसंत जगद्गुरू जनार्दन स्वामी यांच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्मसंस्कार सोहळा या सोहळ्याचे भव्य दिव्य असं आयोजन गंगा गोदावरी कुंभमेळ्याच्या नगरीमध्ये कुंभमेळा मैदान तपोवन या ठिकाणी भव्य असं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सोहळ्यामध्ये अनेक महिला, पुरुष, आबालवृद्ध यांचा या सोहळ्यात अनुष्ठानासाठी सहभाग आहे. हजारोंच्या संख्येने भाविक वर्ग अनुष्ठान या भव्य दिव्य परंपरेमध्ये सहभागी झालेला आहे. तसेच अयोध्या नगरी येथे सुरू असलेल्या राम मंदिराच्या सिद्धी पूर्णत्वाकडे वाटचाल करत असताना एकशे आठ कुंडात्मक कार्यसिद्धी महायाग यज्ञाचे देखील आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तसेच श्रीराम कथेचे भव्य दिव्य असे आयोजन कथाकार शर्मा गुरुजी यांच्या मुखातून या कथेचे भव्य असे अनुवादन चालू आहे. तसेच रुद्र महा महाभिषेक, अखंड नंदादीप, हस्तलिखित जपसाधना, भागवत कथा पारायण, नामसंकीर्तन सोहळा या ठिकाणी अशा अनेक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेले आहे. या सोहळ्यासाठी सात जिल्हे तसेच चाळीस तालुके अनेक भाविक या सोहळ्यासाठी उपस्थित असून अनेक जण निष्काम सेवाभावाने या सोहळ्यासाठी श्रमदान करत आहे. रोज येणाऱ्या प्रत्येक भाविकाला भोजनाची व्यवस्था तसेच घरी प्रसाद म्हणून नेण्यासाठी अकराशे क्विंटल साखरेच्या बुंदीचे नियोजन देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे. अगदी संगीतमय वातावरणात तपोवन भूमी ही मंत्रमुग्ध झालेली आहे. या ठिकाणी अनेक क्षेत्रातील दिग्गज मंडळी तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक भाविक भक्तजन, अनेक जनसमुदाय या सुवर्णसंधीचा लाभ घेण्यासाठी येत आहे. तसेच या कथेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे एक संस्कारक्षम पिढी घडवणे, समाजाला माणुसकीबाबत जागृत करणे, तसेच संपूर्ण समाज व्यसनमुक्तीकडे नेणे हे या कथेचे मुख्य उद्दिष्टे असून हा सोहळा अगदी थाटामाटात पार पडत आहे.
बघा, नांदगाव तालुक्याच्या प्रतिनिधींसोबत आपण बोलतोय.
हा, जय बाबाजी. नांदगाव तालुक्यातील अनुष्ठानार्थ्यांची संख्या आज तीनशे अनुष्ठानार्थी, पुरुष अनुष्ठानार्थी तीनशे आणि महिला अनुष्ठानार्थी एकशे अकरा आहे आणि काही पंधरा लोक नंदादीपला आहे. आणि रोजचं भगर भात सकाळी अनुष्ठान त्यांना फराळ बनवले जाते, आचार्य लागलेले रोजचे, म्हणजे आज सेवेकरी आहे. आ, सकाळी भगर भात, संध्याकाळी साबुदाणा खिचडी. आज आम्ही परत खीर बनवू राहिलो.
हा पूर्ण पूर्ण स्वयंपाक हा लाकडांवर होतो, याला काही गॅस बीस नाही.
पूर्ण स्वयंपाक हा बाबाजीचा पूर्ण स्व- प्रत्येक तालुक्यातला फक्त सरपणावरच स्वयंपाक चालला चालतो.
बघा, एकशे ऐंशी किलोमीटर वरून देखील संभाजीनगर हा तालुका बाबाजींच्या कार्यात सहभागी आहे.
नानासाहेब मुरलीधर गायके, जय भवानी नगर, औरंगाबाद, संभाजीनगर.
बघा, सोहळ्यात सहभागी होऊन तुम्हाला कसं वाटतंय? सोहळ्यात सहभागी होऊन तुम्हाला सर्वांना कसं वाटतंय?
खूप आनंद वाटतो. बाबांनी अशी सोहळा आयोजित करायला पाहिजे. सर्व भक्ताचे
चार पेपरला जाणारे.
निवारण करण्याकरता आणि हा असे सोहळे करणं गरजेचे आहे.
ही आमच्यासाठी फार मोठी दिवाळी आहे.
हा.
दोनशे किलोमीटर आलो मॅडम.
बघा, दोनशे किलोमीटर वरून बाबाजींच्या कार्यामध्ये निष्काम सेवा करण्यासाठी आलेले हे सर्वजण भाविक जण आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान आपल्याला सांगतंय की निष्काम सेवेचा खरं फळ काय. बाबाजींचं ब्रीदवाक्य होतं की निष्काम सेवा करा, जो करेल श्रमदान त्यासे घडेल चारीधाम. बघा, बाबाजींच्या या उक्तीप्रमाणे हे सर्वजण आपली सेवा देत आहे. बाबाजी अन- नक्कीच त्यांना अनेक आशीर्वाद या ठिकाणी देतच असतील.
पूर्वी ऋषीमुनी करत होते. जनार्दन स्वामींनी एकोणीसशे चौसष्ट साली स्वतः अनुष्ठान केलं आणि इतर आपण जसं आपण म्हणतो जनता जनार्दन, त्याच्याकरता अनुष्ठान खुलं केलं. यज्ञ आणि अनुष्ठान परंपरा चालू केली. पूर्वी फक्त ऋषीमुनी करत होते, आता जनसामान्यही यज्ञ जप तप अनुष्ठान करतील ऋषी मुनी जन या उक्तीप्रमाणे जनार्दन स्वामींनी हे कार्य चालू केलेले आहे.
जप तप जप तप अनुष्ठान करतील ऋषी मुनी जन.
त्याचा वेळ लावला, परंतु आता त्याचा कळस झालेला आहे.
कुणाला त्रास नाही. नाहीच दे.
बघा, आपण बघतोय गेल्या चार दिवसापासून निष्का इथं श्रीराम कथेचं आयोजन झालेलं आहे. इथं अनेक हजारो भाविकांसाठी रोज प्रसाद केला जातोय. तर त्याच्यातलेच काही आचारी, त्यांची आज आपण त्यांच्याशी बोलूया. तर काय वाटतं बाबा तुम्हाला, तुम्ही चार दिवसापासून अनेक लाखो भाविकांसाठी प्रसाद बनवताय, तर
हा,
कसं वाटतंय तुम्हाला की तुम्ही?
आम्हाला छान वाटत नाही. दररोज दर
अगदी मन प्रसन्नता असलेलं आमचं जीवन आहे. बाबाजीचा प्रसाद बनवताना अगदी आनंदात आम्ही प्रसाद बनवतो.
बघा, एकदम काजू बदामच्या स्वादामध्ये एकदम सुंदर असा प्रसाद इथं लाखो भाविकांसाठी रोज तयार केला जातोय आणि गेल्या चार दिवसापासून तर पुढील तीन दिवस हा प्रोग्राम सतत चालणार आहे. आणि बघा, आजचा मेनू आहे साबुदाणा आणि खीर.
साबुदाणा, दूध, खीर, काजू, बदाम, किसमिस असा हा प्रसाद आहे. त्यात साखर आहे.
बघा, अशा अनेक प्रकारच्या पदार्थांचा वापर करून अगदी चविष्ट पदार्थ लाखो भाविकांना दिला जातोय. यासाठी अनेक लोक आपलं श्रमदान करताय की बाबाजींच्या कार्यात आपला सहभाग देण्यासाठी.
बोला.
तर बघा, हे काका आपल्या सर्वांना मार्गदर्शन करताय. गेल्या चार दिवसापासून इथं जो काही बाबाजींचा सोहळा चालू आहे, तर याविषयी तुम्ही काय सांगाल?
जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचे उत्तराधिकारी परमपूजनीय एक हजार आठ शांतिगिरीजी महाराज यांच्या कृपेने, यांच्या आशीर्वादाने असे अनेक सोहळे झाले आणि हा चौतीसावा पुण्यस्मरण आहे. याच्याही पूर्वी अनेक सोहळे इतके मोठे झाले. अकरावं पुण्यस्मरण काय सांगायचं तुम्हाला, इतकं मोठं झालं. त्याचप्रमाणे हा सोहळा इथं खूप मोठा होतोय आणि तपोवनाच्या भूमीत होतोय. शांतिगिरी महाराज एक बाबाजींची फार मोठी शक्ती आहे. ते कसं घडून घेता, कसं करता तुम्ही बघा. इथं आता तुम्ही स्वतः इथं फिरतात, कोण कुठं फराळाचं, कोण कुठं अनुष्ठानाला बसले. आम्हाला इच्छापेक्षाही तीनपट लोक जास्त वाढले. आमची इच्छा होती अकरा एक हजार लोक येतील, पण त्याच्या तीनपट लोक झाले. जवळजवळ पाच पन्नास हजार लोकांची संख्या इथं दररोजची होती आणि दररोज सगळ्यांना प्रसाद आणि येणाऱ्या भाविकांना सुद्धा प्रसाद, घरी जाण्यासाठी सुद्धा त्यांना प्रसाद, हे सगळं बाबाजीच्या वतीने केले जातं. आणि याच्यात संकल्प आहे अकराशे क्विंटल साखरीचे पोते गाळायचे आणि ही शक्ती बाबाजी बरोबर करून घेतात सर्व भक्तांकडून. जसं प्रभू रामचंद्राच्या सोहळ्याचं नाव आहे आणि या भूमीत सोहळा हा पहिल्यांदा आम्ही करतोय. याच्यापूर्वी केला एक सोहळा, मला वाटतं तेरावं पुण्यस्मरण आपण भवानी माथ्याला केलं आणि त्या पाथर्डी तो भवानी माथा म्हणताला, आणि त्याच्यानंतर आता इथं तपोवनात हा सोहळा केला. वास्तविक जागा मालक वगैरे यांनी कुठल्या प्रकारच्या अटी न घेता सगळ्या फ्री याच्यात आम्हाला ही जागा देऊ त्याला फार लोकांनी सहकार्य केलं. तसंच तुम्ही सुद्धा वार्ताहर लोकांनी चांगलं सहकार्य करून या ज्या बातम्या आहे ते शेवटपर्यंत चांगल्या ठिकाणी पोहोचावा हीच आपल्याला विनंती.
नक्कीच.
जनार्दन स्वामी महाराज की, परम पूज्य महामंडलेश्वर भगवान की जय, मातोश्री म्हाळसा माता की जय, शीतला माता की जय, जय बाबाजी, जय बाबाजी.
म्हणा बाबाजी.
जय बाबाजी, जय महात्माजी.